आजचा दिवस हा अतिशय ऐतिहासिक दिवस आहे. ऐतिहासिक याकरता की सहकार क्षेत्रातला पहिला कॉम्प्रेस्ड बायोगॅस किंवा सी एन जीचा प्रकल्प हा आज या ठिकाणी विवेक भैयांच्या पुढाकारामुळे आपल्या स्वर्गीय शंकरराव कोल्हे सहकार महर्षी या साखर कारखान्याच्या माध्यमातून आणि संजीवनी ग्रुपच्या माध्यमातून आपल्या कोपरगावमध्ये तयार होतोय. हे ऐतिहासिक याकरता देखील आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी शेतकरी हा केवळ शेतकरी नको तर तो अन्नदाता सोबत ऊर्जादाता झाला पाहिजे अशा प्रकारचा विचार मांडला आणि त्यातून केंद्र सरकारने मोदीजींच्या नेतृत्वात आणि सहकार विभागाने अमितभाई शाह साहेबांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या योजना आणल्या, त्या योजनांकरता निधी उपलब्ध करून दिला आणि साखर कारखानदारी जिवंतही राहिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये सर्क्युलर इकॉनॉमी तयार झाली पाहिजे अशा प्रकारचा विचार हा रुजवण्याचं काम हे सहकार क्षेत्रामध्ये केलं. आपल्याला कल्पना आहे, इथेनॉल सारखी एक क्रांती या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात आली. इथेनॉलमुळे एकीकडे आपलं परकीय चलन वाचलं, दुसरीकडे आमच्या साखर कारखान्यांना जी काही साखरेच्या किमतीचा चढ उतार असतो या चढ उताराने येणारं जे नुकसान आहे ते नुकसान भरून काढण्याकरता मोठ्या प्रमाणात मदत देखील मिळाली. आणि केंद्र सरकारच्या ज्या सगळ्या ऑइल कंपनीज आहेत यांनी ॲश्युअर्ड बायर म्हणून, ॲश्युअर्ड खरेदीदार म्हणून त्या ठिकाणी वेगवेगळ्या कारखान्यांची करार केल्यामुळे एक उत्तम निधीचा स्रोत हा कारखान्यांकरता सुरू झाला आणि मोठ्या प्रमाणात शाश्वतता आणण्याचं काम हे या क्षेत्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात झालं. पण याच्याकडे पाहत असताना एका वेगळ्या नजरेने देखील बघितलं पाहिजे. आज आपण बघतोय आपल्या देशासमोर किंवा जगासमोर सगळ्यात मोठा प्रश्न काय आहे? सगळ्यात मोठा प्रश्न आहे वातावरणातल्या बदलाचा. आपण गेले काही महिने अनुभवतोय आपल्या महाराष्ट्रामध्ये यंदा पावसाळा सुरू झाला मे मध्ये, आता ऑक्टोबर महिना सुरू झाला तरीही पाऊस पडतोय. आमचे अनेक सर्कल असे आहेत की ज्या ठिकाणी सात सात वेळा अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. केवळ शेतीचा नाश झाला असं नाही, जमीनही खरडून गेली, म्हणजे रबीचं पीक देखील शेतकऱ्याला घेता येणार नाही अशा प्रकारची अवस्था झाली. जी काही सरकारने मदत करायची आहे ती तर आपण करणारच आहोत, पण प्रश्न हा आहे की हे जे वातावरणातल्या बदलाचे परिणाम आहेत, हे परिणाम यापुढे जर असेच सुरू राहिले तर आमच्या शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं? आणि मग याच्यावरचा उपाय काय आहे? तर याच्यावरचा उपाय आहे सी ओ टूचं, कार्बन डायऑक्साईडचं जे एमिशन आहे हे कमी करणं, या ठिकाणी जे ग्रीन हाऊस गॅसेस तयार होतात हे कमी करणं, हे यातलं सगळ्यात महत्त्वाचं एक काम आहे. आणि आपण जर विचार केला तर सर्वात जास्त हे प्रदूषण पसरवून वातावरणातल्या बदलाला त्या ठिकाणी चालना देणारं काही असेल तर आज आपण जी एनर्जी वापरतो, आपण जे पेट्रोल वापरतो, आपण जे डिझेल वापरतो, कोळशापासून निर्माण होणारी विद्युत जी वापरतो, या सगळ्या गोष्टी एकीकडे आपलं परकीय चलन खर्च करतात आणि दुसरीकडे आपल्यावर, आपल्या कृषीवर या ठिकाणी मोठं संकट आणतात. आणि म्हणून माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितलं, आपल्याला एनर्जी ट्रान्झिशन करायचं आहे, आपल्याला ऊर्जाच्या स्रोतांमध्ये परिवर्तन करायचं आहे. प्रदूषण करणारे ऊर्जा स्रोत हे हळूहळू कमी करून जे आपले अतिशय नैसर्गिक किंवा अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत त्याला आपल्याला त्या ठिकाणी चालना द्यायची आहे. मग आपण सोलारचा प्रयोग केला, आज महाराष्ट्र त्यामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. सोलार सारखे अनेक प्रवे-, प्र-, प्रकल्प आपण केले, पण त्यासोबत पेट्रोल आणि डिझेल याचं अल्टरनेटिव्ह तयार करणं हे अत्यंत महत्त्वाचं. मग त्याच्यामध्ये पहिल्यांदा पेट्रोल डिझेलमध्ये मिश्रण, अ, या ठिकाणी करण्याचा निर्णय झाला. त्या दृष्टीनं आपण आपल्या ऑइल कंपन्यांनी काम चालू केलं. फ्लेक्स इंजिन आपण आणले की ज्याच्यामध्ये शंभर टक्के इथेनॉलवर आपल्या गाड्या चालू शकतील. पण त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं जर काही परिवर्तन असेल तर ते म्हणजे सी बी जी आहे. हा जो सी बी जीचा प्रकल्प आपण करतोय हा प्रकल्प म्हणजे सर्क्युलर इकॉनॉमीचा प्रकल्प आहे. कारण आपण बघा या ठिकाणी आपण ज्यावेळेस साखर तयार करतो, बाय प्रॉडक्ट्स तयार करतो, त्यावेळी स्पेंट वॉश, प्रेसमड या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या ऑर्गॅनिक अशा प्रकारची वेस्ट आहे. ही ऑर्गॅनिक वेस्ट ही जमा करून त्याच्यातनं गॅस तयार करायचा. आणि हा तर मल्टीफीड आहे, त्यामुळे याच्यामध्ये त्याच्यासोबत नेपियर ग्रासही आपण करणार आहोत किंवा इतर गोष्टी देखील करू शकणार आहोत. त्यामुळे आपलं आत्तापर्यंतचं जे वेस्टेज होतं या वेस्टेजवर प्रोसेसिंग होणार आहे. त्याच्यामध्ये एनोरोबिक डायजेशनच्या प्रोसेसनी त्या ठिकाणी मिथेन आणि कार्बन डायऑक्साईड तयार होईल आणि मग ते कॉम्प्रेस करून गॅसच्या पद्धतीने ज्यावेळी आपण त्याला कॉम्प्रेस करतो त्यावेळी त्याचं शुद्धीकरण करताना, ते शुद्धीकरण करत असताना त्यातनं जे काही गोष्टी निघतात त्या गोष्टी म्हणजे पोटॅश आहे. म्हणजे एकीकडे आता काय झालं, जो आपला कचरा होता त्यातनं गॅस तयार केला आणि गॅसचं प्युरिफिकेशन करताना जो कचरा निघाला ते बायो फर्टिलायझर झालं. त्याच्या माध्यमातनं मोठ्या प्रमाणात आपल्या शेतीमध्ये मदत होईल अशा प्रकारचं बायो फर्टिलायझर हे देखील आपण तयार करतोय. म्हणजे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला तर मदत होतेच आहे, पण काहीही वेस्ट होणार नाही. Nothing is waste, everything is wealth अशा पद्धतीनं हा प्लॅन्ट विवेक भैयांनी या ठिकाणी तयार केलेला आहे, म्हणून हे महत्वाचं आहे. आज तुम्ही बघा, पंच्याहत्तर या ठिकाणी मेट्रिक टन दर दिवशी आपण गॅस तयार करणार, सीबीजी तयार करणार. याचं जर आपण कन्व्हर्शन केलं तर प्रत्येक दिवशी एक लाख दहा हजार लिटर पेट्रोल आपण वाचवणार आहोत. एक लाख दहा हजार लिटर पेट्रोल वाचवायचं म्हणजे परकीय चलनही वाचलं आणि पर्यावरणाचा नाश देखील वाचला. म्हणजे कालपर्यंत जे वेस्ट होतं त्यातनं आता देशाच्या अर्थव्यवस्थेला मदत करणार आहोत, शेतकऱ्याच्या अर्थव्यवस्थेला मदत करणार आहोत आणि त्याच्यासोबत हे पोटॅश जे तयार होणार आहे या पोटॅशमुळे आपल्याला जे काही शेतकऱ्याच्या शेतीमध्ये फर्टिलायझर त्या ठिकाणी आयात करून आणावं लागतं ते आयातीवर देखील मोठ्या प्रमाणात आपण सबस्टिट्यूट तयार केल्यामुळे त्यातनं आपलं परकीय चलन वाचणार आहे. आपण मोदीजींची दूरदृष्टी बघा की त्यांनी असा निर्णय केला की एकीकडे आपले जे शेतकरी आहेत ते शेतकरीच ऊर्जादाता देखील होतील, म्हणजे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या मालाचा भाव हा अधिकचा मिळेल, दुप्पट तिप्पट मिळेल. कारण आज शेतमालाचा भाव हा आपल्याला माहिती आहे आंतरराष्ट्रीय बाजारपेठ ठरवते, पण अशा प्रकारच्या कन्व्हर्शनमुळे तो भाव आपल्याला जास्त देता येतो आणि दुसरीकडे देशाचं परकीय चलन वाचवण्याचा प्रयत्न देखील या माध्यमातून होतोय, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज आम्ही ज्यावेळेस येत होतो त्यावेळी आम्हाला अमित भाईंनी सांगितलं की अशा प्रकारचे अनेक प्रयोग आम्हाला करायचे आहेत, अनेक अशा प्रकारचे वेगवेगळे युनिट आम्हाला उभारायचे आहेत. रा-, केंद्र सरकार एन सी डी सीच्या माध्यमातून त्याला पूर्ण फंडिंग करायला तयार आहे. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे वेगवेगळे कारखाने जे हे करायला इच्छुक आहेत ते तुम्ही शोधून काढा आणि त्याकरता सगळा पैसा केंद्र सरकार या ठिकाणी देईल. म्हणजे याचा अर्थ असा आहे विवेक भैया, ही जी नवीन क्रांती सुरू होते आहे त्या क्रांतीचे प्रणेते आता तुम्ही झालेले आहात. ही खरोखर मला असं वाटतं एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून एक युवा नेता म्हणून तुमचं मी अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि ही जी विजन देशाचे प्रधानमंत्री आणि देशाच्या सहकारिता मंत्र्यांची आहे की पहिल्यांदा आमच्या सहकार क्षेत्रामध्ये शाश्वतता आणून शेतकऱ्याचा विचार करणं हे जे या ठिकाणी सुरू झालेलं आहे, मला असं वाटतं हे खरोखर एक नवीन विजन आज आपल्या भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आज हे खरं आहे, आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी संकट आलंय. जवळपास चाळीस टक्के आपली शेती महाराष्ट्रातली, त्याच्यावर असलेली पिकं ही पूर्णपणे त्या ठिकाणी नष्ट झाली आहेत, ती वाहून गेली आहेत. पण जसं शिंदे साहेबांनी सांगितलं, अजितदादांनी सांगितलं, राज्याचं सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहणार आहे. केंद्र सरकार आमच्या पाठीशी आहे, मोदीजी आणि अमितभाई आमच्या पाठीशी आहेत. त्यामुळे निश्चितपणे हे तर खरंच आहे, शेतकऱ्याचं झालेलं सगळं नुकसान हे आपण भरून देऊ शकत नाही. हे देखील खरं आहे की ज्यावेळेस उभी पिकं ही त्या ठिकाणी करपतात, उभी पिकं ज्यावेळेस त्या ठिकाणी झोपतात त्यावेळी शेतकऱ्याचं दुःख हे अवर्णनीय अशा प्रकारचं असतं, कारण ते पीक शेतकऱ्याला पोटच्या पोरासारखं वाटत असतं. त्यामुळे त्याचा झालेला जो लॉस असतो, त्याचं त्या ठिकाणी आलेलं दुःख असतं, हे दुःख तर आपल्याला भरून काढता येत नाही. पण एवढं निश्चित करता येतं की तो शेतकरी पुन्हा आपल्या पायावर उभा राहील, भक्कमपणे उभा राहील. ही मदत तर राज्य सरकार निश्चितपणे करू शकते आणि तेच करण्याचा प्रयत्न, ही फुंकर मारण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून करणार आहोत. हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो. आणि मगाशी अजितदादांनी उल्लेख केला, ही गोष्ट खरी आहे की यावेळी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी या ठिकाणी आमची महायुती होती आणि महायुतीमध्ये खरं म्हणजे या ठिकाणी आमचे काळेसाहेब हे उमेदवार होते आणि म्हणून आम्ही स्नेहलताताईंना आणि या ठिकाणी विवेक भैयांना, बिपिन दादांना सांगितलं, आता महायुती आहे त्यामुळे तुम्ही निवडणुका लढू नका, आपण आता सगळे या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपले जे एन सी पीचे उमेदवार आहेत त्यांना आशुतोष काळे साहेबांना या ठिकाणी मदत करू आणि त्यांनी ती मदत केली आणि आज आपली महायुती भक्कम आहे. पण त्याचवेळी आम्हाला याचीही कल्पना आहे की आम्ही ताईंना आणि या ठिकाणी भैयाला हे सांगितलं होतं की तुमचं जे काही राजकीय भवितव्य आहे त्याची काळजी अमितभाई आणि आम्ही घेऊ. त्यामुळे आम्ही ते विसरलेलो नाही आणि अमितभाई पण विसरलेले नाही. अमितभाईंनी गाडीमध्ये बसला असताना त्याचा उल्लेख केला की विवेक भैया आणि ताई आपल्याला भेटायला आले होते आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे करायच्या आहेत, त्यामुळे त्याची काळजी करू नका, तुमचं सगळं राजकीय भविष्य उत्तम होईल. पण आता एक उत्तम काम तुम्ही केलेलं आहे, हे काम अजून मोठं कसं करता येईल, हे काम इतरांनाही कसं मदत करता येईल याचा प्रयत्न हा तुम्ही करावा, अशा प्रकारची तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा अतिशय मनापासनं शेतकऱ्यांच्या जीवनात आधुनिकता आणण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. खरं म्हणजे नातवानी आजोबासारखं काम केलेलं आहे असं मी म्हणेन, कारण Shankarrao Kolhe B S C agriculture झाल्यानंतर त्यांना फोर्ड फाउंडेशननी शिष्यवृत्ती दिली, परदेशात जाऊन शिकले, शिकल्यानंतर त्यांनी स्वित्झर्लंडमध्ये जाऊन त्या ठिकाणी फॅक्टरी टाकली. पण त्यांना आपलं गाव आणि आपले लोक बोलवत होते, त्यांना शेती बोलवत होती, त्यांना वाटलं शेतीत जाऊन प्रयोग केले पाहिजेत आणि म्हणून इथे येऊन शेतीमध्ये प्रयोग करून हे एवढं मोठं साम्राज्य, त्या काळाची आधुनिकता ही शेतीमध्ये आणण्याचं काम त्यांनी केलं. आता तोच कित्ता बिपिन दादांच्या आणि स्नेहलताताईंच्या आशीर्वादाने विवेक भैया तुम्ही गिरवलेला आहे, म्हणून नक्कीच शंकररावांचे आशीर्वाद तुम्हाला या ठिकाणी मिळतील हा विश्वास व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.